नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, बावीस सप्टेंबर हा दिवस वृश्चिक राशीच्या लोकांसाठी खूपच खास आहे, कारण बावीस तारखेनंतर तुमच्या जीवनात काही मोठे बदल होणार आहेत, मोठे चार कामं होणार आहेत, मोठे बदल सुरू होणार आहेत. वृश्चिक राशीचे लोक धाडसी असतात, ठाम आणि गुपित जपणारे असतात. या स्वभावामुळे अनेकदा तुम्ही आयुष्यात संघर्ष झेलता, पण योग्य वेळी तुमचं नशीब तुमच्या बाजूने नक्की उभं राहतं. या काळात तुम्हाला चार मोठी कामं बघायला मिळणार आहेत. हे कामं तुमच्या आयुष्यात घडणार आहेत, जी तुमच्या जीवनाला नवीन दिशा देतील. आता ही कोणती कामं आहेत ती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पहिलं काम, करिअरमध्ये नवी उंची तुम्हाला प्राप्त होईल. बावीस सप्टेंबरपासून वृश्चिक राशीच्या लोकांना करिअरमध्ये मोठं यश मिळणार आहे. नोकरीत बढती किंवा नवीन पदं नक्की मिळतील. व्यवसायात नफा होईल आणि नवे कॉन्ट्रॅक्ट्स तुम्हाला मिळतील. जुन्या थांबलेल्या कामांना गती मिळेल. हा काळ तुम्हाला तुमच्या कामात नाव आणि प्रतिष्ठा मिळवून देईल. दुसरं काम, तुमची आर्थिक प्रगती होणार आहे. आतापर्यंत आर्थिक बाबतीत थोडंफार ताण तणाव तुम्हाला जाणवत असेल तर आता त्यातून सुटका मिळणार आहे. गुंतवणुकीवर चांगला परतावा तुम्हाला मिळेल आणि थकलेले पैसे तुम्हाला परत मिळतील. अचानक लाभ होईल, बोनस किंवा वारसा हक्काचा फायदा तुम्हाला मिळेल. या काळात पैसा हातात येईल आणि तो टिकून राहील. तिसरं काम, नातेसंबंधात गोडवा येईल. वृश्चिक राशीचे लोक नात्यांमध्ये भावनिक आणि प्रामाणिक असतात. आता नात्यांमध्ये गोडवा वाढणार आहे. पती पत्नीमधील नातं मजबूत होईल. प्रियजनांकडून साथ आणि प्रेम मिळेल. मित्र आणि कुटुंबियांबरोबरचा तणाव आता दूर होणार आहे. या काळात नात्यांमध्ये शांतता आणि आनंद निर्माण होईल. चौथं काम, वैयक्तिक विकास आणि आत्मचिंतन तुम्हाला नक्की लाभेल. बावीस सप्टेंबर नंतर तुमच्या स्वतःकडे लक्ष द्यायची तुम्हाला जाणीव भासेल. आरोग्य आणि फिटनेसकडे लक्ष द्याल, नवीन कौशल्य शिकाल. अध्यात्म, ध्यान आणि सकारात्मक विचारांमुळे तुमचे मन स्थिर होईल. हा काळ तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे मजबूत करेल. वृश्चिक राशीच्या मित्रांनो, बावीस सप्टेंबर नंतर चार महत्त्वाचे बदल तुमच्या आयुष्यात घडणार आहेत. करिअरमध्ये प्रगती, आर्थिक स्थिरता, नात्यामध्ये गोडवा आणि वैयक्तिक विकास. हा काळ तुमच्यासाठी सुवर्ण संधी घेऊन येणार आहे. वृश्चिक राशीच्या मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये लिहा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.